आज आपण छान असे चटपटीत असे पालकचे भजे बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली एक वाटी पालक घालणार आहे. त्यामध्ये आपण एक वाटीप्रमाणे बेसन घालणार आहे. चवीनुसार मीठ टाकत आहे. लाल मिरची पावडर तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं घालू शकता. थोडीशी अर्धा टीस्पून हळदी पावडर टाकत. आता मी थोडा कढीपत्ता बारीक चिरलेला घालते. थोडा बारीक चिरलेला कांदा घातला. असे असे खलबत्त्यात दरदर हाताने असे चेचून घेतलेले आहे, ते सुद्धा घालणार आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचं छान असं बॅटर बनवून घेऊया. एकदम बॅटर घट्टसुद्धा नाही पाहिजे आणि पातळसुद्धा नाही पाहिजे, असं आपण छान असं बॅटर बनवून घेऊया. तर हे पकोडे तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते. अशा प्रकारे आपण छान असं मस्त बॅटर तयार झालेलं आहे. तेल छान असं तापलेलं आहे. तर आता आपण छान असं मस्त छोटे छोटे असे भजे सोडून घेऊया. मी चमच्याच्या साहाय्याने भजे सोडणार आहे, तुम्ही हाताने पण करू शकता. असे छोटे छोटे पालकचे असे पौष्टिक मस्त आपले भजे तयार आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडला. खूप छान असे मस्त कुरकुरीत आपले पालकचे भजे तयार होतात. तर आपण आता याला सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घेऊया. बघू शकता छान असे सोनेरी रंग आलेला आहे. आपले छान असे मस्त गरमागरम भजे तयार आहे. तर रेसिपी नक्की एकदा सोप्या पद्धतीने सांगितली आहे, ट्राय करा. हे सर्व मी आता याला प्लेटमध्ये काढून घेते. आणि तुम्ही माझा कोणत्या शहरातून व्हिडिओ बघता तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला नक्की.